आळे असेल, आळेफाटा परिसर असेल, या परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसवर, खास करून आमदार साहेबांच्या कार्यशैलीवर, आमदार साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाला. मी प्रथमतः राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेले काही दिवस आपल्या तालुक्यातील घडामोडी आपण पाहत आहोत. अनेक युवकांना फसवून, चुकीचं मार्गदर्शन करून की काहीतरी आमदार साहेबांनीच आपल्याला सांगितले असं सांगून अनेक युवकांची फसवणूक होऊन युवकांना वेगळ्या पक्षामध्ये प्रवेश घेत होते. काहीतरी आमदार साहेबांबद्दल खोटं नाटं सांगून की आमदार साहेबांनीच आपल्याला सांगितले इकडं काम करायचं, असं अनेक युवकांचा गैरसमज करून देऊन अनेक युवक, अनेक पदाधिकारी नियुक्त केले जात होते. परंतु अनेक युवकांना सत्य आज कळालं. जे काही आमदार साहेबांच्या बोटाला धरून आम्ही राजकारण शिकलो, आम्हाला जुन्नर तालुक्यातील युवक संघटना एकाच कुटुंबामुळे ओळखायला लागली, ते म्हणजे बेनके परिवारामुळं. आणि त्याच परिवारामुळं आपली तालुक्यात ओळख झाली. आणि आज आपण त्यांच्याबद्दल जर चुकीचं वक्तव्य करत असेल तर प्रथमतः कोणी जर आमदार साहेबांना इशारा देणं किंवा काही बातम्या येतात मी पाहिल्या सकाळी, तर प्रथमतः त्यांचा आम्ही निषेध करतो. प्रत्येकाने आपापली उंची पाहून आपण कोणावर टीका करतोय, आपण काय करतोय याचा विचार प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आपली पायरी सांभाळून आपण प्रत्येकाने वागलं पाहिजे. नेत्यांवर बोलण्या इतपत आपली उंचीच नाहीये. आणि बेनके परिवार असेल, आमदार साहेबांनी कोणासाठी काय केले हे आम्हालाही माहिती आहे, सगळ्या युवक संघटनेला माहिती आहे. त्यामुळं कोणी उगाच भेटला कॅमेरा आणि बोललं, आम्ही काय जास्त कॅमेऱ्यावर बोलणारी माणसं नाहीत. आम्ही ग्राउंडला काम करत असतो. माझी सर्व युवक सहकाऱ्यांना विनंती आहे, भूलथापांना बळी पडू नका. आज आळेफाटा परिसरातील अनेक कार्यकर्ते जे आमदार साहेबांवर प्रेम करत होते, पण जर कोणी आमदार साहेबांच्या बद्दल चुकीचा बोलत असेल, चुकीचं वागत असेल, तर ते कार्यकर्ते त्यांच्यासोबत कधीच जाऊ शकत नाही. कारण की हा विश्वास, एवढी ताकद आमदार साहेबांनी कार्यकर्त्यांना दिली आहे. आज आळेफाटा परिसरातील असंख्य युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आमदार ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार साहेबांचेच कार्यकर्ते होते. त्यांना काहीतरी खोटं नाटं सांगून व आपल्याला हे करायला सांगितले, आमदार साहेबांनी सांगितले, काहीतरी भूलथापा देऊन त्या युवकांना वेगळ्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. ते युवकांना समजलं. सर्व युवक या ठिकाणी जमा झाले. आमदार साहेबांना सांगितले, काय चाललंय, आम्हाला तुमच्या सोबतच राहायचंय, आम्हाला माहीत नव्हतं की हे एवढ्या पुढच्या पातळीवर जाऊन राजकारण करत आहेत. युवक स्वतःहून इथं आले, कुणी त्यांना फोन केला नाही, काहीच नाही. ते म्हटले, आमदार साहेब आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय. त्यापैकी अनेक युवकांची आपण युवक संघटनेमध्ये नियुक्ती करत आहोत. आमदार साहेबांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांचा प्रवेश आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्या प्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आळेचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले. आळेगावचे सरपंच प्रीतमजी काळे असतील, आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामोन्नती मंडळाचे आमचे अध्यक्ष अजय नाना कुराडे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. राहुल राजेश शिंदे यांची आळेफाटा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड करत आहोत. त्यांनी समोर यायचं आणि आमदार साहेबांच्या हस्ते आपला सन्मान आणि आपलं पत्र घ्यायचं या ठिकाणी. राष्ट्रवादी युवक काँग्रेस आळेफाटाच्या उपाध्यक्षपदी आमचे सहकारी मित्र राजेंद्र गणपत गडगे यांची नियुक्ती करत आहोत. त्यांनी या ठिकाणी यायचं. ए शाल दे ना, शाल दे ना. सोशल मीडियावर अतिशय चांगलं काम करणारे आमचे सहकारी. दिलं दिलं. आळेफाटा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी त्यांची नेमणूक होत आहे. आहे का? त्यानंतर आपल्या सर्वांचे घेतले ना,
केरभाऊ कुराडे धनंजय काळे सुशांत मुंडाळ.
काय करायचं?
सुशांत मुंडाळ झाले केरभाऊ कुराडे आणि धनंजय यांचे.
प्रवेश घ्यायचा का? मी विनंती करतो. नाव सांग ना, नाव सांगा ना.
रोशन सावराम सहाणे पत्र्याते म्हणा रोशन सावराम सहाणे कोरडी युवक.
त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले.
आज या ठिकाणी या कैलासवासी माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या या पवित्र प्रांगणामध्ये आणि तालुक्याचे सध्याचे भाग्यविधाते आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आळेफाटा आणि पूर्व भाग या परिसरामधून अनेक तरुण या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आळेगावचे कार्यसम्राट सरपंच प्रीतम शेठ काळे, त्याचप्रमाणे कोळवाडीचे अतिशय उत्साही आणि चांगलं काम करणारे दिनेश शेठ सहाने, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे कार्यतत्पर असे अध्यक्ष नानासाहेब कुऱ्हाडे, त्याचप्रमाणे आताच ज्यांनी ह्या ठिकाणी प्रस्तावना केली ते बेलेगावचे भांबेरे साहेब, महात्मा फुले पतसंस्थेचे chairman Sagar Sheth Gunjal, vice chairman Bajirao Sheth Lad, Ala ग्रामपंचायतीचे सदस्य आणि अतिशय कार्यरत असणारे आता सध्या दिगंबर शेठ घोडेकर, शेखर शेठ, गणेश निमशे, मंगेश कुराडे, सम्राट कुराडे, त्याचप्रमाणे बापू गाढवे हे आमचे या ठिकाणी कुराडे सर, त्याचप्रमाणे याचे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे रमेश शेठ कुराडे, बाळशीराम कुराडे असे अनेक तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत या परिसरामध्ये. आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट या पक्षामध्ये अनेक तरुणांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्यांना पदं दिलेली आहेत. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आमदार नंतर मार्गदर्शन करणारच आहेत, परंतु राजकारण इतकं आता ढवळून निघतंय की आमच्यासारख्या 80मध्ये गेलेल्या म्हाताऱ्या माणसांना म्हटलं तरी काय हरकत नाही की हे काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, हे थोडंसं नाही म्हटलं तरी वल्लभशेठच्या काळामध्ये केलेलं आम्ही राजकारण 1985 साली आमदार साहेब निवडून आले त्यावेळेला त्यांच्यापेक्षा 2-4 वर्षांनी मी मोठा होतो आणि त्यावेळेला आम्ही जे काम केलं त्या कामाला रात्रंदिवस आम्ही झोकून दिलं होतं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये वल्लभशेठ आमदार झाले आणि तिथून पुढं आम्ही शेवटपर्यंत आमदार साहेबांची साथ सोडलेली नाही. आज मात्र या ठिकाणी द्विधा मनस्थिती माझ्यासारखीची झाली, परंतु नंतर मी निर्णय घेतलेला आहे. एक तर पवार साहेब आणि अजितदादा एकाच घरामध्ये दोन पक्ष झाले, परंतु पवार साहेब आपलं जर दैवत असलं तरीसुद्धा निर्णय घेताना थोडंसं कटू वाटलं, परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर आपल्याला विकासाची कामं करायची असतील, विकास करायचा असेल तर आपल्याला निश्चितपणे अजितदादांच्या मागे उभं राहायला पाहिजे. त्याचं कारण इथून पुढच्या काळामध्ये धकाधकीचं जीवन आहे, तरुणांना रोजगार नाहीये, बेरोजगार झालेले तरुण आहेत आणि अशा या रोजगार नसणाऱ्या तरुणांना रोजगार देण्याचं काम सत्तेमध्ये असणारे जे माणसं आहेत तेच देऊ शकतात. आणि आता आज आपण जर पाहतोय की अजितदादा हे आपले नेते, ते सांगतील त्या पद्धतीने आपण वागणार आणि हक्काने त्यांच्याकडून आपण कामं करून घेणार याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपले आमदार कार्यक्षम आमदार आहेत, त्यांनी सांगितलेलं आतापर्यंत या तालुक्यामध्ये किती पैसे आणले असतील मी काय अंदाज करू शकत नाही. आमची तरुण मंडळी या ठिकाणी येत आहे, परंतु आळ्यामध्ये जे काम सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या मार्फत झालेलं आहे त्या कामाला तोड नाही आहे. सगळीकडे पाहिले तर चकाचक रस्ते, इतर कामं, इतकी कामं झालेली आहेत आणि याचं एकमेव कारण म्हणजे विकास. सत्तेमध्ये असलेल्या माणसानेच विकास केलेला असतो. म्हणून मला वाटतं प्रत्येक तरुणाने सुद्धा या ठिकाणी आता विचार केला पाहिजे की आपल्याला रोजगार मिळाला पाहिजे, आपल्या प्रत्येक गावचा आपला विकास झाला पाहिजे आणि आपला भाग सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आताच पाण्याचा प्रश्न आम्ही घेऊन आलोय आमदार साहेबांकडं. धरा फुटलेला आहे कालवा, तेव्हा त्या कालव्याच्या संबंधाने आम्ही नंतर चर्चा करणारच आहोत. पण पाणी नसल्यानंतर काय होतं याचं आम्ही आज इतकं हे झालेलं आवाज झालेलो आहोत की काय करावं आणि काय करू नये. परंतु आम्ही नंतर आमदार साहेब आमची समजूत काढून आम्हाला निश्चितपणे न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि याचं एकमेव कारण ते आज सत्तेमध्ये आहे. म्हणून आपण सत्तेच्या मागं गेलं पाहिजे, जो काम करतो त्याच्या मागं गेलं पाहिजे. आणि म्हणून माझी धारणा झालेली आहे की आपण सर्वांनी जसे आपण या ठिकाणी आलात तसे प्रत्येक गावामधून असे तरुण आपण तरुणांना त्यांचं मतपरिवर्तन केलं पाहिजे आणि आपल्या या पक्षामध्ये सक्रिय व्हायला सांगितलं पाहिजे. असं पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो की आपण आमदार साहेबांच्या विनंतीला मान दिलात, आपण या ठिकाणी आलात, पक्ष प्रवेश केला, काही पदं दिली, ती आपण स्वीकारली. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.